पुढे लक्ष द्या फळ्यावर. आता ही जी पद्धत आहे वर्ग काढण्याची सोपी पद्धत, मी माझ्या आधीच्या शाळेवर ही शिकवलेली आहे बरं का मुलांना. आता मी तुम्हाला शिकवणार आहे. ही माझी नवीन शाळा आहे ना, त्यामुळे मी ही तुम्हाला शिकवणार आहे. एकक स्थानी शून्य असताना वर्ग कसा काढायचा तेही सोप्या पद्धतीने. आता पहा, इथे एकक स्थानी शून्य असणाऱ्या संख्या 10, 20, 30 म्हणा, 40,
50, 60, 70, 80, 90.
हां, आणि 100, 100, 100, 110, 120 ह्या पण आहेत त्या पुढं. पण आपण आता 90 पर्यंतच्या काय काढूया, संख्यांचा वर्ग काढूया. तर 10चा वर्ग काढायचा आहे आपल्याला. पुढे लक्ष द्या, 10चा वर्ग काढायचा. एकक स्थानी काय आहेत? 0, त्याला शून्य म्हणतात. तर मग शून्य लिहून टाका. किती शून्य? 2. इथं एकक दशक स्थानी किती आहेत? मग एकचा वर्ग किती असतो? एकच असतो. एकचा वर्ग एक म्हणजे एक गुणिले एक बरोबर किती? एक. आता दोनचे इथं पहा काय करायचं बोला, 2 शून्य लिहून टाकायचे. 2चा वर्ग तर माहिती आहे, 2चा वर्ग 4. इथं सांगा 2 शून्य लिहून टाकायचे. 3चा वर्ग, अय्यो, 3चा वर्ग 3 त्रिक 3 गुणिले 3, 3 त्रिक 9, 2 गुणिले 2 बेदुने, बरोबर आहे की नाही? 10 पर्यंत तर पाठ पाहिजे ना बाळांनो. हा, मग 10, 20, 30 तर पाठ होईल तुम्हाला. इकडं पहा, 2 शून्य लिहून टाकले आपण. 4चा वर्ग 4 चोक, आता आलं 5, 2 शून्य लिहून टाकले. 5चा वर्ग 5 5 शाबास, 2 शून्य लिहून टाकले. लक्ष द्या बघा, लक्ष दिल्यावर येईल. 6 6 इथे 2 शून्य लिहून टाकले. 7 7 शाबास. इथं काय करायचं, 2 शून्य लिहून टाकायचे. 8 8 इथे 2 शून्य 2 शून्य लिहून टाकले. काय लिहायचं? 9 9. आता आपण 100चा वर्ग केला समजा, हेचे 2 शून्य लिहून टाकले. हा, आणि 10चा वर्ग 10 10 100 म्हणजेच 10,000 आला, हो की नाही? अशा प्रकारे सोपं का अवघड सांगा, खरं सांगा, सोपं आहे की नाही? मग अशा प्रकारे तुम्ही एकक स्थानी काय आहे, पण अट काय आहे, एकक स्थानी शून्य असणाऱ्या संख्यांचा वर्ग काढलाय आपण. बाळा काय काढलाय? एकक स्थानी, हो हा, शून्य असणाऱ्या, हा एकक स्थानी काय आहे? शून्य आहे. आणि ते एकक स्थानी शून्य असणाऱ्या ह्या ज्या संख्या आहेत या संख्यांचा वर्ग आपण अशा प्रकारे काढलाय. लिहून घ्या फळ्यावर, फळ्यावरचं आहे ते वहीवर पटकन लिहून घ्या. आपण आवडले का ते? आवडलं का? टाळ्या वाजवणार नाहीत का? अरे नवीन मॅडम, तुमच्यासाठी नवीन मॅडम, नवीन मॅडमला तुम्ही रिस्पॉन्स लय कमी द्यायलात बा. आवड नाही का शिकवलेलं? आवडत आहे का नाही? का बंद करू? हा, आवाज नाही आला, बंद करू का?
शिकू का? मग रिस्पॉन्स पाहिजे. आता कसं बोलला तसं बोललं पाहिजे ना, तर मला इंटरेस्ट येईल शिकवायला तुम्हाला, हो की नाही? सोपं होतं की नाही? ह्या शून्याच्या बदल्यात काय केलं? दोन शून्य लिहिले, एकचा वर्ग एक. ह्या 20चा वर्ग काढताना दोन शून्य लिहिले, दोनचा वर्ग चार. ह्या शून्याच्या बदल्यात आपण दोन शून्य लिहिले, तीनचा वर्ग तीन त्रिक नऊ. दोन शून्य लिहिले, चारचा वर्ग चारी चौक किती सांगा ना? 16. दोन शून्य लिहिले, पाचचा वर्ग पाचा पाचा. दोन शून्य लिहिले, सहाचा वर्ग सहा सहा. दोन शून्य लिहिले, सातचा वर्ग साती साती. आवाज नाही यायला. दोन शून्य लिहिले, आठचा वर्ग आठी आठी. दोन शून्य लिहिले, नऊचा वर्ग नऊ नऊ. दोन शून्य लिहिले, 10चा वर्ग दहा दही 100. मग असा रिस्पॉन्स द्या, म्हणजे मला पण इंटरेस्ट येते शिकवायला बाळांनो. हं?